ठेवतो त्यावेळेस आपल्या जीवनाचं सार्थक बनतं. आपण ज्यावेळेस भगवंताची भक्ती करतो, महाराज आपल्या भक्ती आल्यावर काय होतं, भक्ती कशात कशात गेल्यावर काय होतं ते तुम्हाला एकदा थोडक्यात सांगून जाते. भक्ती जर अन्नात गेली तर ते साधं सुद्धा अन्न नाही राहत, तो महाप्रसाद बनतो. भक्ती जर आपल्या भुकेत गेली तर ती भूक नाही राहत, तो आपला उपवास बनतो. भक्ती जर आपल्या पैशात गेली तर ते पैसे राहत नाही, ती लक्ष्मी बनते. भक्ती जरी आपल्या पाण्यात गेली तर ते पाणी राहत नाही, ते तीर्थ बनतं. त्यामुळे काय करायचंय आपल्याला जीवनात आले ना तर फक्त भक्ती करायची, भगवंत तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मग महाराज, आज जे आपण ज्ञानेश्वरी वाचतो ती ज्ञानेश्वरी कोणी लिहिली? तर त्याच सच्चिदानंद बाबांनी ती ज्ञानेश्वरी लिहिली. आणि ज्ञानेश्वरी कोणी सांगितली? तर आपल्या आळंदीचे प्रभू, आपल्या ब्रह्मांडाचे नायक असे आपले संत श्री संत ज्ञानोबा यांनी ती ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ लिहिला. विठ्ठल विठ्ठल. महाराज, असे खूप जण होऊन गेले की त्यांनी काही लिहिलं, त्याच्याकडे तेवढं ज्ञान होतं. महाराज, त्याच्यामुळे आपण जास्त करून सर्वात श्रेष्ठ दान किती असतात? तीन दान असतात. ज्यावेळेस आपण मरतो त्यावेळेस आपल्याला शेवटपर्यंत जर कोण साथ देत असेल तर ते म्हणजे एकच एकमेव आहे, ते म्हणजे दान. त्यामुळे महाराज दान करा. सर्वात श्रेष्ठ तीन दान. पहिलं काय तर अन्नदान, दुसरं वस्त्रदान आणि तिसरं जे सर्वात श्रेष्ठ ते म्हणजे ज्ञानदान. आणि आता हे ज्ञानदान इथं सुरू आहे. मला आता असं वाटतंय तुम्हाला किती सांगून किती नाही, आज हृदयाचे कान करून तुम्ही ऐकताय, तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. महाराज, आज खूप वेळा झाले आपले प्रभू श्रीराम असतील, आपले खूप असे संत होऊन गेले, खूप काही मूळ नक्षत्रावर जन्माला आले. मूळ नक्षत्र म्हणजे काय? तर ज्या वेळेस एखादा व्यक्ती जन्माला येतो आणि तो जर मूळ नक्षत्रावर जन्माला आला तर त्याच्या आई वडिलांच्या जीवाला धोका असतो. आणि असेच एक संत मूळ नक्षत्रावर जन्माला आले. त्या संतांचे नाव म्हणजे संत तुलसीदास. ते असेच आता त्यांचे जन्माला आल्या, त्यांचे आई वडील मरण पावले. आई वडील मरण पावल्यानंतर महाराज त्यांना कोण राहिलं? कोणीही राहिले नाही. मग ते भिक्षा मागून खायचे. ते तसंच त्यांचं पालन, ते स्वतः त्यांच्या पायावर उभे राहायचे. मग असेच एक एकदा भिक्षा मागत असताना पण त्यांना सर्व त्यांचा ते दारात आले तर त्यांना हकलून लावायचे, त्यांची अवहेलना करायचे, त्यांना त्रास द्यायचे लोक. काय तर म्हणायचे, हा मूळ नक्षत्रावर जन्माला आलाय, हा अशुभ आहे. कुठला महाराज, जो भगवंताची भक्ती करतो तो अशुभ असू शकतो का? नाही. तो मूळ नक्षत्रावर जन्माला आला आणि एक दिवस असंच.